अध्यात्म, साहित्य आणि संस्कृतीचं जतन करणारा एकमेव चॅनल साहित्य पंढरी. कवी श्री साताप्पा सुतार, गुणवंत कामगार, महाराष्ट्र शासन, हुपरी यांची हृदयस्पर्शी कविता ऐका साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा ही कविता मी आपल्यासमोर सादर करतो. ही कविता सादर करण्याचं प्रमुख कारण मी आपल्यासमोर सांगतो की आपण जन्माला आलोय, एक दिवस मरणार असतो आणि आपलं तारुण्य हळूहळू कमी होत जातं. जसं सूर्य उगवला की मावळतो, त्या पद्धतीनं माणसाचं जीवन असं आहे हे मी या कवितेतून तुम्हाला सांगणार आहे. तर या कवितेचं शीर्षक आहे तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा. तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा माझं मन मला काहीतरी सांगत होतं. माझं मन मला काहीतरी सांगत होतं. हिरव्या झाडाचं पान पिवळं व्हावं, हिरव्या झाडाचं पान पिवळं व्हावं, तसं माझं मन अश्रूंनी ओलचिंब झालं होतं. तसं माझं मन अश्रूंनी ओलचिंब झालं होतं. तारुण्याचा सूर्य अस्त्रा अस्ताला निघाला तेव्हा. खूप कष्टाखाल्या खूप राबलो, काही केल्या तारुणपण खूप गप्प बसू देत नव्हतं. पण मला राहून राहून असं का बरं वाटावं, याचं उत्तर काही केल्या मला सापडत नव्हतं. याचं उत्तर काही केल्या मला सापडत नव्हतं. तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा. कसं गेलं बालपण, कसं गेलं तरुणपण, पुन्हा आठवलं तरी ते मला आठवत नव्हतं. बालपण आणि म्हातारपण सारखंच असतं. बालपण आणि म्हातारपण सारखंच असतं. हातातली काठी सोडली तर कोणीही कुणाचं नसतं. हातातली काठी सोडली तर कोणीही कुणाचं नसतं. तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा. तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा मी एकटाच घराच्या गॅलरीत बसून सरलेल्या आयुष्याची वजाबाकी करत होतो. मी एकटाच घराच्या गॅलरीत बसून सरलेल्या आयुष्याची वजाबाकी करीत होतो. भिंतीवरच्या आरशात डोक्यावरचे पांढरे केस पाहून मी आजोबा कधीच झालो होतो. मी आजोबा कधीच झालो होतो. तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा. तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा. किती पावसाळे किती उन्हाळे पाहिले होते. जगण्याचा अर्थ समजून घेत होतो.
जगता जगता अर्धांगिनीच्या कपाळावरचं कुंकू, जगता जगता अर्धांगिनीच्या कपाळावरचं कुंकू मला मात्र जगण्याचा आधार देत होत. जगता जगता अर्धांगिनीच्या कपाळावरचं कुंकू मला मात्र जगण्याचा आधार देत होतं, मला मात्र जगण्याचा आधार देत होतं. तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा, तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा, तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला तेव्हा. धन्यवाद.